मंगेश कदम यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्ह्याभरात राबविण्यात आले विविध सामाजिक उपक्रम. जिल्हा प्रमुख SC ST OBC विभाग, शिवसेना नांदेड, मंगेश कदम यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 1 जुलै 2024 रोजी नांदेड जिल्ह्यामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. प्रथमतः सकाळी शासकीय रुग्णालय देगलूर येथे रुग्णांना जीवनावश्यक वस्तू व फळे वाटप करण्यात आले. तसेच कावळगाव, तालुका देगलूर येथे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. त्यानंतर छत्रपती शाहू महाराज निवासी अपंग विद्यालय, काबरानगर, नांदेड येथे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व मिठाईचे वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. तसेच देगलूर तालुक्यातील बोरगाव येथे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. करडखेड, तालुका देगलूर येथील विद्यार्थ्यांना देखील शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे नेरली कुष्ठधाम येथे कुष्ठरोगी रुग्णांना अन्नदान वाटप करण्यात आले. त्यानंतर करडखेड, तालुका देगलूर येथील महादेव मंदिर येथे महाआरती करण्यात आली. त्यानंतर दुपारी बिलोली येथील शासकीय रुग्णालयात रुग्णांना जीवनावश्यक वस्तू व फळांचे वाटप करण्यात आले. त्यानंतर कुंडलवाडी, तालुका बिलोली येथील शासकीय रुग्णालयातील रुग्णांना जीवनावश्यक वस्तू व फळे वाटप करण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट धम्मपाल कदम, सुनील नागोरे, सुनील सोनवणे, अमित सुले, ऋतुराज चौदंते यांच्यासह असंख्य कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
आज मंगेशदादा कदम, जिल्हा प्रमुख, शिवसेना शिंदे गट, SC ST OBC विभाग यांचा आज वाढदिवस मोठ्या उत्साहाने मंगेशदादा कदम मित्रमंडळाच्या तर्फे करण्यात येत आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त नेरली कुष्ठधाम येथे कुष्ठधाम्यांना व मतिमंदांना त्यांच्याकडून भोजन देण्यात येत आहे व त्यांच्या वाढदिवसानिमित्त बिलोली देगलूर मतदारसंघामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेले आहे आणि ते मित्रमंडळाच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यांना मी वाढदिवसानिमित्त मित्रमंडळाच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
देगलूर बिलोली मतदारसंघाचे भावी आमदार माननीय मंगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आज काबरानगर येथे फळवाटपाचा, अल्पोपहाराचा आणि शालेय साहित्य वाटपाचा या ठिकाणी कार्यक्रम राबवण्यात आला. तसं फक्त नांदेड शहरामध्येच कार्यक्रम राबवण्यात आलेला नसून संबंध पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी, नांदेड, बिलोली तसंच देगलूरमध्ये सुद्धा विविध कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी दादांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी फक्त दादांना शब्दस्वरूपी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांच्या आयुष्यामध्ये यश प्राप्ती हो अशी फक्त भगवंताचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
लोकसेवा मंडळ नांदेड नेरली येथे श्रीमान मंगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आज कुष्ठधामच्या कुष्ठबांधव आणि मतिमंद मुलांना अन्नदानाचा कार्यक्रम त्यांच्या मंगेशदादा कदम मित्रमंडळाच्या वतीने कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मंगेशदादा कदम जिल्हा प्रमुख शिवसेना शिंदे गट SC ST OBC विभाग यांचे ते जिल्हा प्रमुख आहेत. तर त्यांनी हाती घेतलेल्या कार्याला कुष्ठधामच्या वतीने आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या कार्यास यश लाभो ही प्रार्थना करतो.
आज युवकाचे हृदयसम्राट, प्रेरणास्थान आदरणीय मंगेशदादा कदम, देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार यांचा वाढदिवस आज आपल्या छत्रपती शाहू महाराज निवासी अपंग विद्यालय काबरानगर नांदेड येथे साजरी केला असून त्यांचे मित्र ॲडव्होकेट साहेब व सर्व मित्र कंपनी या ठिकाणी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप व फळ वाटप किंवा अल्पोपहार देण्यात आला. तरी आदरणीय मंगेशदादा कदम यांना दीर्घ आयुष्य लाभो व त्यांनी एक आमदार बिलोली देगलूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हो अशी आमचे विद्यार्थी व आम्ही मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.